नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांसाठी एक नवीन खुशखबर आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी हप्ता आणि PM किसानचा हप्ता दोन्ही एकत्रित 4000 रुपये तर तुम्हाला या हप्त्यामध्ये मिळणार आहेत. ते कधी मिळणार आहेत आपण पाहणार आहोत. तर आणि त्यासाठी कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत ते पण पाहणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, कालच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. नमोचे 2000 रुपये राज्य सरकारचे आणि PM किसानचे 2000 रुपये केंद्र सरकारचे असे मिळून 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आदेश देण्यात आलेला आहे. तर सकाळपासूनच या 15 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना त्यांच्या बँकेत 4000 रुपये जमा झाल्याचे संदेश येऊ लागले आहेत. तर जर मित्रांनो, जर अजूनही पैसे मिळाले नसतील तर आज रात्री 12 वाजेपर्यंत कधीही ते तुमच्या खात्यात जमा होऊ शकतात. तर त्यासाठी आपण पुढे पाहणार आहोत काय करावं लागणार आहे. तर यासाठी तुमचे बँक खाते सरकारने दिलेल्या यादीत असणे आवश्यक आहे. सरकारने यापूर्वी स्पष्ट केले होते की ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांना प्राधान्य हे 4000 रुपये मिळतील. त्यानुसार ज्या शेतकऱ्यांकडे हे रेशन कार्ड आहेत त्यांच्या बँक खात्यात सकाळपासूनच 4000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता की आज या 15 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना नमो आणि PM योजनेचे 4000 रुपये मिळणार आहेत. तर चला तर मग पाहूया नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होत आहेत. नमो शेतकरी सन्मान निधीची 7वा हप्ता आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. गेल्या आठवड्यातच 4000 रुपये येणार होते, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परदेश दौऱ्यामुळे ही प्रक्रिया थोडी लांबली आहे. मात्र आज सकाळपासून या महत्त्वाच्या 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होऊ लागले आहेत. शेतकऱ्यांना या पैशासाठी बरीच वाट पाहावी लागली आहे, पण आज अखेर त्यांना दिलासा मिळालेला आहे. मित्रांनो, तर जर तुमचे आधार कार्ड बँकला जोडलेले असेल तर आज रात्री 12 वाजेपर्यंत नमोचे 2000 रुपये आणि PM किसानचे 2000 रुपये असे 4000 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आज कोकणातच 15 जिल्ह्यामध्ये हे पैसे सोडण्यात आले आहेत. त्या 15 जिल्ह्याची यादी देखील सरकारने जाहीर केली आहे. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, PM किसानचा मागील 19वा हप्ता अनेक बँकाकडे जमा झालेला नव्हता. याचे कारण काही बँकेकडे स्वतःचा IFSC code नसणे होते, त्यामुळे त्यावेळी पैसे अडकून पडले होते. ही अडचण टाळण्यासाठी सरकारने आता 10 निवडक बँकांमध्येच पैसे जमा केले आहेत. मग नेमक्या कोणत्या आहेत या बँका हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. आपल्या राज्यात 36 जिल्हे आहेत, तरी सर्व जिल्ह्यामध्ये एकाच वेळी पैसे वाटप करण्यात सरकारला अडचण येत असल्याने आज केवळ 15 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात आले आहेत. उर्वरित जिल्ह्यांना पुढील आठवड्यात पैसे मिळतील. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या बँकांमध्ये आज पैसे जमा झाले आहेत हे तुम्हाला समजेलच, पण त्याआधी कोणाला हा हप्ता मिळणार नाही याची यादी सरकारने जारी केली आहे. सरकारने PM किसान आणि नमो शेतकरी योजनेतून राज्यातील सुमारे 60,000 शेतकऱ्यांना अपात्र ठरवून वगळलेले आहे. याचे कारण असे आहे की 2024 या वर्षात अनेक शेतकऱ्यांनी मुले पोलीस दलात, सैन्यात, मिलिटरीमध्ये किंवा महानगरपालिकेत सरकारी नोकरीला लागले आहेत. अशा शेतकऱ्यांना आता सरकारने योजनेतून बाहेर काढण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे त्यांना आजचा हप्ता मिळालेला नाही. दुसरी महत्त्वाची अट सरकारने शेतकऱ्यांना लागू केली आहे.
ती म्हणजे त्यांचे उत्पन्न तपासले गेले आहे. हप्ता जमा होण्यास उशीर का झाला याचे कारण म्हणजे सरकारने सर्व शेतकऱ्यांचे उत्पन्न तपासणी सुरू केली होती. यात तुमचे सातबारा उतारावरील माहितीही आणि वार्षिक उत्पन्न तपासले गेले आहेत. जर तुमचे वार्षिक उत्पन्न 5 लाखांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला हा हप्ता दिला जाणार नाही. आज तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार नाहीत, कारण तुमचे उत्पन्न 5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे. त्यानंतर सातबारा उतार्यावरची तपासणी सरकारने केली आहे. त्यात जर तुमची जमीन 7 एकरपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला सरकारच्या माध्यमातून हा हप्ता देण्यात आलेला नाही. केवळ याच 10 बँकांमध्ये पैसे जमा करण्यात आले आहेत, कारण इतर बँकाकडे स्वतःचा IFSC code नसल्याने पैसे अडकून राहत आहेत आणि शेतकऱ्यांच्या खात्यात वेळेवर पोहोचत नाहीत. याच विचाराने फक्त 10 बँका निवडलेल्या आहेत. आता बघा, फक्त 10 बँकांमध्ये आणि केवळ याच 15 जिल्ह्यामध्ये सरकारने पैसे जमा केले आहेत. त्यामुळे तुमचा जिल्हा या यादीत आहे का नाही हे तपासायचे तितकेच महत्त्वाचे आहे. जर तुम्ही आधार कार्ड बँकेच्या खात्याला जोडले असेल आणि तुमच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल तर आता तुम्ही लक्षपूर्वक पाहिले पाहिजे की नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या बँकेमध्ये सरकारने हे पैसे सोडले आहेत. कालच मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि त्या बैठकीत स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमोचा 7वा हप्ता आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा योजनेचा 20वा हप्ता असे एकूण 2000 अधिक 2000 पैसे म्हणजे 4000 रुपये एकत्र सोडण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार बँकांनाही आदेश दिले होते. त्यामुळे कालपासून अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होऊ लागले आहेत. शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येऊ लागले आहेत आणि कोणत्या बँकामध्ये पैसे जमा झाले आहेत हे पाहणे महत्त्वाचे आहे. आता बघा, यापुढील मुद्दा असा आहे की ज्यांच्या घरामध्ये एक व्यक्ती सोडून एकापेक्षा जास्त व्यक्ती PM किसान योजनेचा किंवा नमो शेतकरीचा लाभ घेत असेल तर त्यांना पण आज हप्ता मिळणार नाही. याचे कारण असे आहे की सरकारने तपासणी केली असता असे निदर्शनास आले आहे की काही घरामध्ये 3 ते 4 व्यक्ती PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत. परंतु सरकारचे म्हणणे आहे की ही योजना गोरगरीब शेतकऱ्यांसाठी आहे. आता घरातील फक्त एकच व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतो. परंतु अनेकांनी असे केले आहे की वडिलांच्या नावावर 2 एकर जमीन आहे आणि मुलाच्या नावावर प्रत्येकी 2 एकर जमीन आहे. त्यामुळे त्यांच्या घरातील 3-4 जण हप्ता घेऊ लागले आहेत. असे जेव्हा सरकारच्या लक्षात आले तेव्हा सरकारने नवीन नियमावली जाहीर केली आहे. सर्व शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार नाही, फक्त निवडक शेतकऱ्यांनाच हा हप्ता दिला जाईल असे सरकारने स्पष्ट केले आहे. तुम्हाला माहीत आहेच की नमोचा हप्ता आणि PM किसानचा हप्ता दर 4 महिन्यांनी येतो आणि आता मागील हप्ता येऊन बरोबर 4 महिने झालेले आहेत. त्यामुळे सकाळपासून अनेकांच्या बँकेत हे पैसे जमा होऊ लागले आहेत. आतापासून आपण पाहूया कोणत्या बँकेच्या खात्यात हे पैसे जमा होऊ लागले आहेत, सरकारने सांगितलेले 10 बँका कोणत्या आहेत आणि त्यानंतर कोणत्या 15 जिल्ह्यामध्ये पैसे आले आहेत हे पाहू. सर्वात आधी बँक कोणती आहे ते तुम्ही बघा. आता बघा, या ठिकाणी पहिली बँक आहे ती म्हणजे HDFC bank. जर तुमचे खाते HDFC बँकेत असेल आणि ते आधार कार्डला जोडलेले असेल तर तुम्हाला हे पैसे सरकारच्या माध्यमातून मिळू लागले आहेत. त्यानंतर तुमची पुढील बँक आहे ती म्हणजे ICICI bank.
या बँकेतही शेतकऱ्यांना पैसे जमा होऊ लागले आहेत. त्यानंतरची बँक आहे कोटक महिंद्रा बँक. या बँकेतही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होऊ लागले आहेत. त्यानंतरचे बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. जवळपास सर्वाधिक शेतकऱ्यांची ही बँक खाते उघडलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला नमोचे 2000 अधिक PM किसानचे 2000 असे ऐकून 4000 रुपये बँक खात्यात मिळू लागलेले आहेत. त्यानंतरची पुढची बँक आहे ती म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया. He bank सरकारी बँक असून जवळपास 90% शेतकऱ्यांचे यात खाते उघडलेले आहेत. तुमचे खाते यात असल्यास सरकारच्या माध्यमातून पैसे जमा होत आहेत. त्यानंतरची बँक आहे पोस्ट ऑफिस बँक. पोस्टातही अनेक शेतकऱ्यांचे खाते असल्याने त्यांनाही आता पैसे मिळू लागलेले आहेत. त्यानंतरची पुढची बँक आहे ती म्हणजे बँक ऑफ इंडिया. ही देखील एक सरकारी बँक असल्याने यातही सरकारच्या माध्यमातून आता पैसे जमा होऊ लागले आहेत. आता पाहूया आपण जिल्ह्यांची यादी, ज्या जिल्ह्यामध्ये सरकारने हे पैसे जमा केले आहेत. यातील पहिला जिल्हा आहे वाशिम जिल्हा. जर तुम्ही वाशिम जिल्ह्यातील शेतकरी असाल आणि आधार कार्ड बँकेच्या खात्याला जोडलेले असेल तर तुमच्या बँक खात्यात आता पैसे जमा होऊ लागले आहेत. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे नंदुरबार. हा शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. येथेही लवकरच तुम्हाला 4000 रुपये जमा होणार आहेत. त्यानंतरचे जिल्हे आहेत धुळे, पालघर, ठाणे, जालना, बीड, बुलढाणा, नांदेड, अकोला, परभणी, यवतमाळ. यादीत धुळे जिल्ह्याचं नाव दोनदा आले आहे. या सर्व जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून लवकरच पैसे सोडण्यात येणार आहेत. यांना सर्वात आधी पैसे मिळण्याचे कारण म्हणजे हे शेतकरी बहुल जिल्हे म्हणून ओळखले जातात. आता बघा, तुम्हाला पैसे तर मिळणारच आहेत, पण त्याआधी तुम्ही तुमचे आधार कार्ड बँकेला लिंक केले आहे का हे तपासा, कारण आता इथून पुढे तुम्हाला बँकेच्या खात्यात 4000 रुपये जमा होतील. मागचा हप्ता देऊन 4 महिने पूर्ण झालेले आहेत. तर मित्रांनो, जर तुमच्या जिल्ह्याच्या यादीमध्ये नाव आलेले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला पैसे मिळालेले की नाही हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही आपल्या व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि जर तुम्हाला सर्वात आधी सगळ्यात आधी जर तुम्हाला योजनेची माहिती पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला बेल आयकॉनला नक्की दाबा. धन्यवाद मित्रांनो.